एक महिन्यांपूर्वी शिंदे गावामधील टेमगिरे वस्ती इथे झालेल्या 17 वर्षीय मुलीच्या खून प्रकरणी पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकानं शोध लावलाय. यामध्ये मयत मुलीच्या भावाला अटक करण्यात आली आहे. चारित्र्याच्या संशयावरनं सख्या भावानेच बहिणीचा खून केला अशी माहिती पोलीस तपासामध्ये पुढे आली आहे. एक महिन्यापूर्वी शिंदे गावामधील टेमगिरे वस्तीवरती झालेल्या 17 वर्षीय मुलीच्या खून प्रकरणी पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकानं शोध लावून मयत मुलीच्या भावाला अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक मनोज यादव आणि एलसीबीचे उपनिरीक्षक MB More यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी लखन बालाजी वाघमारे याला एलसीबी पथकानं अटक केली आहे. खेड तालुक्यातील शिंदे गावामधील टेमगिरे वस्तीवरील 17 वर्षाच्या तरुण मुलीचा धारदार हत्यारानं तसेच अंगावर आणि डोक्यामध्ये दगड घालून खून करण्यात आला होता. शीतल बालाजी वाघमारे असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. रविवारी 25 जून रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास शीतल ही शौचाला गेली होती. घरापासनं 300 फुटावर ही घटना घडली आहे. शीतलचे वडील दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. आसपासच्या परिसरामध्ये शोध घेताना लगतच्या माळरानावरील एका नाल्याजवळ शीतलचा मृतदेह आढळलाय. तिचे वडील बालाजी वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं चाकण पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक सुवेज हक, अप्पर पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, उपनिरीक्षक मोरे, सहाय्यक फौजदार बादल, पोलीस हवालदार जगताप, लिंबण, जावळे, आरुटे, इनामदार वाबळे, गायकवाड यांच्या पथकानं या गुन्ह्याचा समांतर तपास केला. त्यावेळी गुप्त खबऱ्याकडनं हा खून शीतलच्या भावानंच केल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत लखनला विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता आरोपीनं बहीण वारंवार सांगूनही मुलांसोबत मोबाईलवर बोलते आणि 4-5 मुलांना सारखी भेटते हे सहन न झाल्यामुळे 25 जून 2017 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास शिंदेगाव येथे त्याची बहीण लाडी उर्फ शीतल हिचा त्यानं कुऱ्हाडीनं खून केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतलंय आणि पुढील कारवाईसाठी चाकण पोलिसांच्या ताब्यात दिलंय. हनुमंत देवकर, सी 24 तास, खेड.